श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र इंग्लिश बाबी आणि रेड्याचो ॲक्सीडंट. वास्तविक त्यांचं पूर्ण नाव मारुती आप्पा मांजरेकर, पण त्याला इंग्लिश बाबी उपाधी कधी, कोणी आणि केव्हा लावली हे मात्र कोणालाच समजू शकले नाही. आम्ही आठवी इयत्तेत पोहोचलो त्यावेळी इंग्रजीची पहिली ओळख आठव्या इयत्तेतच व्हायची आणि त्यानंतर मांजरेकरांच्या बाबीला सारेजण इंग्लिश बाबी का म्हणतात याचा थांगपत्ता आम्हाला लागला. बाबी मांजरेकर हा आमचा सख्खा शेजारी, म्हणजे आम्हा दोघांच्या परड्याची वय एकच. अलीकडे आमचे घर आणि परसू पलीकडे बाबीचे घर. बाबी आमच्यापेक्षा जवळजवळ 30-35 वर्षांनी थोर. आम्ही पाचवी सहावीत असताना एकत्र कुटुंबात बाबी आपला स्वतःचा संसार थाटून मोकळा झालेला. कुटुंबाची सर्व जबाबदारी बाबीच्या एकट्या शिरावर. इकडे बाबीला मुले व्हायची, त्याच वेळी तिकडे बाबीच्या भावंडांचेही बारसे त्याच दरम्यान असायचे. अशा प्रकारे एकत्र कुटुंबात भावंडांचे संगोपन, आई वडिलांचा सांभाळ आणि स्वतःच्या संसाराचा डोलारा हे सर्व सांभाळता सांभाळता बाबी मेटाकुटीला यायचा. पाचवीला पुजलेले 18 विश्वे दारिद्र्य, दीर्घ देणी फेडण्याचे डोक्यातील विचार आदी कारणांनी वैतागलेल्या डोक्याला बाबी आपल्या नॉनस्टॉप बोलण्याने आराम द्यायचा. त्या बोलण्याला वाडीतल्या लोकांनी बाबीचा छाटिंग हे नाव दिलेले, कारण त्यांच्या बोलण्यात मालवणी सोबतच इंग्लिश मालवणी शब्दांची खैरात असायची आणि तोच गावातील खरा चेष्टेचा विषय झालेला. त्यातूनच त्याला नाव पडले इंग्लिश बाबी. बाबीच्या घरी देणेकरी कायम, इसकी टोपी उसके ऊपर, त्याला अगदी नाईलाजाने करावे लागायचे. त्याच वेळी बाबी त्याचे मालवणी इंग्लिश डायलॉग सांभाळायचा. सध्या माझी कंडिशन एकदम डेंजरस. तुम्ही 2 दिवसांचा स्टॉपिंग घेतलास तर तुमची अमाऊंट एक रकमी देण्याची मी शुअर खात्री देतोय.
अशा शुअर खात्रीसारख्या शब्दामुळे समोरचा देणेकरी हसू लागायचा आणि बाबीला मुदतवाढ मिळायची. कैलासवासी बॅरिस्टर नाथपैंच्या झंझावाताचा काळ होता तो. नाथपै हा बाबीचा वीक पॉइंट. आपल्या संसाराचा, शेतीचा गाडा सांभाळून परिसरात होणारी बॅरिस्टर नाथपैंची सर्व भाषणे बाबी त्याच्या भाषेत अटेंड करायचा. दुसऱ्या दिवशी सगळ्या वाडीत मिळेल त्याला इतिवृत्तांत. काय खुळ्या नाथपै बोलले, ज्यांचा नाव ताच, काय त्यांची डोक्यालिटी, काय त्यांची लकब, सगळ्या माणसांच्या मध्य सेंटरात येऊन उभं राहिलो आणि एका शब्दान सगळ्यांका टाईट करून टाकल्या. बॅरिस्टर नाथपैंचा काळ होता तो. माणसं भाषणाने टाईट व्हायची. कालाय तस्मै नमा. असो, बाबीचे डोक्यालिटी, मध्य सेंटर, टाईट आदी इंग्लिश शब्द तेव्हाही भाषा तज्ज्ञांनाही विचार करायला लावणारे होते. लहानपणी एकदा असेच मे महिन्यात माझी मुंबईची आते सहकुटुंब सहपरिवार गावी आलेली. तिचे यजमान खालसा कॉलेज मुंबई येथे इंग्रजीचे प्राध्यापक. बाबीने त्यांच्याबरोबरही आमच्या खळ्यात इंग्रजीचा फड जमविला. भावजीनो, खयच्या कंपनीत? इति बाबी स्टार्ट घेत. खालसा कॉलेज मुंबई, आतेचे मिस्टर म्हणाले. तुमची कंपनी प्रायव्हेट की लिमिटेड? बाबी मांजरेकरने प्रतिप्रश्न केला. माझ्या आतेच्या मिस्टरांच्या स्मित हास्याकडे भोळ्या बाबीचे लक्ष गेले नाही. तो सांगू लागला, कंपनी प्रायव्हेट असान जमाची नाय, ऐकलास? कमीत कमी लिमिटेड तरी होई. रिटायर होताना काहीतरी मिळता. बाबी मांजरेकरचे लेबर ऍक्टचे ज्ञान पाहून आतेचे मिस्टर खुश झाले. बाबी पुढे म्हणाला, याक विचारू, तुम्ही कंपनीत प्रेग्नंट कधी झालास? बाबीच्या प्रश्नावर त्यांना हसावे की रडावे हे समजेना. ते म्हणाले, बाबी, मी कंपनीत कधीच प्रेग्नंट होणार नाही. बिचाऱ्या बाबीला प्रेग्नंट आणि परमनंट यातील फरकच लक्षात आला नाही. तो एकदम तडकलाच, मग तुम्ही तुमच्या बायलेक आमच्या सुशीक फसवलास. त्यावर आतेचे मिस्टर म्हणाले, सुशी मात्र कंपनीत प्रेग्नंट राहुला, 2 महिने झाले. नंतर बऱ्याच वेळाने त्याला प्रेग्नंट आणि परमनंट याच्यातला फरक समजून दिल्यावर तो खो खो हसू लागला. आमचा गावठी इंग्लिश म्हणान थोडो घोळ, या अशा घोळालाही बाबी थोडा घोळ म्हणायचा. असो, तर असा हा आमचा इंग्लिश बाबी.
इंग्लिश बाबीच्या बहरण्याचा काळ म्हणजे 54-55चा. त्यावेळी तो ऐन फार्मात होता. आम्हालाही कोकाटेची फाडफाड इंग्रजी माहिती नव्हती. त्यामुळे बाबी मांजरेकरचे मराठमोळे इंग्रजी आम्हाला भुरळ पाडीत असे. आम्ही शिमग्यातली कोळीणीची गाणीही बाबीच्या मार्गदर्शनाखाली बसवायचो. English into Marathi, Marathi into English. One day, एके दिवशी, फॉक्सस कोले गार्डन बागेत शोधित होते फाइंडिंग फाइंडिंग आपल्या नादात. हे गाणे त्याने सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर या चालीवर आम्हाला बसवून दिलं होतं. कोणत्या डॉक्टरची स्टेटमेंट चांगली आणि कोणत्या वकिलाची ट्रीटमेंट करेक्ट हे देखील बाबी सर्वांना पटवून सांगायचा आणि गंमत यायची. त्याचा दुसरा गुण म्हणजे बाबी म्हणजे चालते बोलते वृत्तपत्र होता. त्याने आणलेली प्रत्येक बातमी नंतर खोटी ठरायची व त्याची टर उडायची. अशा बाबीच्या सानिध्यात बालपणीची अनेक वर्षे गेली. SSC संपली, मुंबईला जाणे झाले, नोकरी, इतर व्याप, त्यात गावचा संपर्क कमी होऊ लागला. वर्षातून चतुर्थीला गावी ट्रीप व्हायची. त्या माणसांबरोबर गप्पा रंगायच्या. मुंबईच्या 9:45, 9:48च्या लोकल प्रवासाच्या वैतागवाडीत अशा माणसांच्या सुखद स्मृती त्या गप्पा प्रवासात गारवा आणायच्या. 20 वर्षापूर्वीची गोष्ट. असाच गावी परतलो होतो. बाबी सोबतची इतर 2-3 माणसे इहलोक सोडून गेलेली. घरी आईकडे बाबीची चौकशी केली. तो गेले 6 महिने बाबी जाग्यावर असल्याचे समजले. नंतर त्याच्या विचित्र अपघाताची हकीकत समजली आणि मी व्यापून गेलो. बाबी कमरेला रिकामी आकडी बांधून हातात कोयता घेऊन सड्यावरच्या माळरानात जाण्यासाठी घाटी चढत चालला होता. बाबीला सर्वांच्या बरोबर घाटी चढायला संध्याकाळचे 5 वाजले होते. बाबी सड्याची घाटी चढत होता. त्याच वेळी सकाळी सड्यावर गेलेली गुरे घरी परतू लागली होती. एक माजलेला रेडा बाबीला घासत खाली उतरत होता. त्या रेड्याच्या शेपटाचे टोक बाबीच्या रिकाम्या कोयत्याच्या आकडीत जाम अडकले, अगदी फिट बसले आणि रेडा अचानक उधळला. त्याने बाबीला जोरदार हिसका दिला. रेड्याबरोबर इंग्लिश बाबी पूर्ण घाटी गोलांट्या खात खात खाली गेला. पायाला कमरेला फ्रॅक्चर झाले. बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये होता. त्यातून वाचला, पण पुरता जायबंदी झालेला. तो जरा बरा झाल्यावर त्याची चेष्टा गावात पुन्हा सुरू झाली. अरे इंग्लिश बाबीक ऍक्सिडेंट झालो, रेड्याचो ऍक्सिडेंट अजून कोणाक होऊक नाही, पुढे कोणाक होणारही नाही.
बाबीला बघायला घरी गेलो. फ्रॅक्चरमुळे खाटल्यावर पडलेला बाबी हसला. काय एन्क्वायरी केलास? आता मी एकदम फिट असेल, don't worry. बाबीच्या तोंडून बऱ्याच कालावधीनंतर इंग्रजी शब्द कानी पडला आणि मी एकदम फिट्ट झालो, पूर्वी होतो तसा. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.